हातकणंगले तालुक्यातील आळते येथे पर्यटन विकास योजनेतून येथील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटर्स व सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करणे यासाठी अंदाजे 1 कोटी 20 लाखांचा निधी उपलब्ध झाला आहे. मात्र ठेकेदारांकडून निकृष्ट दर्जाचं काम चालू असल्याचा आरोप करीत ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर यांनी याबाबत बांधकाम विभागाकडे तक्रार केली. मात्र अधिकारीही ठेकेदाराच्या पाठीशी घालत असून गटारीच्या वाहत्या पाण्यातच ठेकेदारानं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं आहे. वाहत्या पाण्यासोबतच सिमेंट कॉन्क्रीट वाहून गेल्यानं ठेकेदाराच्या कामाची गुणवत्ता उघड झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून आळते येथील विकास कामांच्या दर्जाचा वाद चव्हाट्यावर येतोय. जलजीवन मिशन कामातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता. यावरून मोठा राजकीय कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळाला होता. तर आता येथील मुख्य रस्त्यावरील कमानीपासून कॉन्क्रीट रस्ता व गटार्स यासाठी कोट्यावधीचा निधी मंजूर झालाय. मात्र ठेकेदारांना गटारीच्या वाहत्या पाण्याची विल्हेवाट न लावताच त्या वाहत्या पाण्यात कॉन्क्रिटीकरण केल्यानं निकृष्ट दर्जाचं काम झालंय. याबाबत वारंवार बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी करूनही कुठलीच हालचाल झाली नसल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. निकृष्ट दर्जाच्या कामासंदर्भात ठेकेदारावर कारवाई करण्यासाठी व मिसाळ नावाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी तसेच इतर विषयासंदर्भात ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर 20 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याची माहिती मुजावर यांनी दिली आहे. ठेकेदाराच्या कामातील निष्काळजीपणा नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी गावामध्ये जोरदार तक्रारी व चर्चा चालू झाल्या. ही बाब ठेकेदाराच्या लक्षात येताच ठेकेदारानं चर मारत गावात येणारा मुख्य रस्ता वाहतुकीसाठी बंद केला. त्यामुळे नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं चित्र आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर. मी सध्या इथं आळते गावाच्या मुख्य रस्त्याला जो गटारीचं काम चालू आहे त्या ठिकाणी मी पाहणी करायसाठी आलो आहे. सध्या मी गटारीची पाहणी केली असता सध्या या गटारीमधील सर्व सिमेंटचं पाणी वाहून गेलं आहे, खडी दिसत आहे, करत आहे, तरीसुद्धा ठेकेदार असंच निष्कृत दर्जाचं काम करत आहे. या ठेकेदाराला अधिकारी पाठीशी घालत आहेत, इथले काही लोकप्रतिनिधी त्याला पाठीशी घालत आहेत आणि ह्या संदर्भात मी गेले 15 दिवस झालं ह्याच्या विरोधात आवाज उठवत आहे, करत आहेत, तरीसुद्धा ठेकेदार स्वतःच्या मनमानी कारभार करत आहे. या संदर्भात प्रशासनाला सुद्धा मी भरपूर सूचना दिलेल्या आहे. स्वतः तिथं कामाच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी त्यांना बोलवून घेतलं आहे, तरीसुद्धा त्यांनी लक्ष देत नाही, करत नाहीत. मग हा ठेकेदारला इथले लोकप्रतिनिधी असतील, लोकनियुक्त सरपंच असतील किंवा इथले बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, ह्या ठेकेदाराला पाठीशी का घालत आहे? तरी गावकरी तुम्ही हा व्हिडिओ मी यासाठी बनवला आहे की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा शासनाचा लाखो रुपये पैसा हा वाया जाणार आहे आणि गावामधलं हे गटारी जे मुख्य गटर आहे, जसं गावातलं पाणी या गटारीनं वाहून जातं आहे, हे गटर निष्कृत दर्जाचे झाल्यानं गावचं आर्थिक मोठं नुकसान विकास कामासंदर्भात होणार आहे. तरी गावकऱ्यांना ह्यांच्या या अधिकाऱ्यांच्या विरोधात व या चुकीच्या लोकप्रतिनिधींच्या कारभाराच्या विरोधात आपल्याला अन्यायाविरोधात आवाज उठवण्यात एकत्र येणे गरजेचं आहे.